नमस्कार. आज मी उभा आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी या ठिकाणी. मित्रांनो, आज या राहुरी तालुक्यामध्ये आपण पाहतच आला असाल की डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची उतरती कळा आपण वेळोवेळी वाचलंही असेल, बघितलंही असेल. आणि मित्रांनो, या कारखान्याची अवस्था अत्यंत बिकट अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. नव्हे नव्हे तर या संपूर्ण राज्यामध्ये हा विषय खूप चर्चेमध्ये आलेला आहे. तर काही या तालुक्यातील सन्माननीय आणि त्याचप्रमाणे या कारखान्याशी तळमळ असणारे काही पदाधिकारी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी आता थोड्याच वेळापूर्वी या राहुरी येथे पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. पाहूयात आपण त्यांना जाऊन भेटूयात की आपण ही जे काही तनपुरे कारखाना वाचवण्यासाठी जे काही राहुरी तालुका कमिटी जी बनवलेली आहे, काय सांगताय आपण, आपण त्यांना विचारूयात. आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं, काय सांगताल आपण, काय परिस्थिती आहे सध्या?
राहुरी सहकारी साखर कारखान्याची गेल्या 5 वर्षापासून निवडणूक झालेली नाही. 2021ला या कारखान्याचे संचालक मंडळाची मुदत संपली, परंतु सातत्याने त्या संचालक मंडळाच्या पहिल्यांदा 2 वर्ष मुदतवाढी दिल्या गेल्या. त्याच्या अनुसरून उच्च न्यायालयामध्ये अमृत धुमाळ यांच्या माध्यमातून मी एक याचिका आणली होती आणि त्या याचिकेमध्ये उच्च न्यायालयाने स्पष्टपणे निर्देश देण्यात दिले होते की ज्या माध्यमातून याच्यावर ॲडमिनिस्ट्रेटर आणण्यासाठीची कार्यवाही झाली. ॲडमिनिस्ट्रेटर आल्यानंतर देखील गेल्या 3-4 वर्षापासून सातत्याने त्या व्यावसायिकाला मुदतवाढ देण्याचं काम या राज्य शासनाच्या माध्यमातून आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याला सुद्धा आम्ही आव्हानित केलं होतं. याच दरम्यान ह्या कारखान्यावर लिक्विडेशनची कार्यवाही होऊन हा कारखाना पूर्णपणे संपवण्याचं काम काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुरू झालं होतं. त्या संदर्भातले काही आदेश त्यांनी दिलेले होते. या सगळ्या आदेशांना उच्च न्यायालयात आम्ही आव्हानित केलं होतं आणि काल उच्च न्यायालयाने आपल्या निकाल 16 पानी निकालपत्रामध्ये सगळ्या गोष्टीचा उहापोह करून स्पष्ट असे निर्देश दिले की 25 मे च्या आत या सगळ्या गोष्टीमध्ये इलेक्शन होऊन याच्यावर नवीन संचालक मंडळाची नियुक्ती झाली पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक प्रक्रिया थांबणार नाही किंवा त्याला कुठं मुदतवाढ दिली जाणार नाही, अशा स्वरूपाचा निकाल दिलेला आहे. त्याचबरोबर जे लिक्विडेशनची कार्यवाही या कारखान्याची चालू केली होती ती सुद्धा उच्च न्यायालयाने पूर्णपणे रद्द केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जो पूर्वदूषित ग्रह धरून जी कार्यवाही झालेली आहे अशी टिप्पणी मारून त्याच्यात सुद्धा उच्च न्यायालयाने सांगितलं की या कारखान्याची आता लिक्विडेशनची कार्यवाही होणार नाही, सभासदांचा कारखाना आहे तो सभासदांचाच कारखाना राहील, अशा स्वरूपाचा आदेश उच्च न्यायालयाने दिलेला आहे.
यावेळी मित्रांनो, असेच एक पदाधिकारी या ठिकाणी आहेत, माननीय श्रीयुत अमृत पाटील धुमाळ, आपण त्यांना देखील विचारूयात. काय सांगताल आपण?
सन 2016 साली खासदार सुजय विखे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे संचालक मंडळ या कारखान्यावर कार्यरत होते. परंतु या संचालक मंडळाने कारभार करीत असताना डॉक्टर तनपुरे कारखान्यामध्ये प्रचंड प्रमाणावर गैरव्यवहार करून कारखान्याच्या हिताचा कुठलाही निर्णय न घेता या कारखान्यावर दडपशाहीचं राजकारण सुरू केलं आणि या कारखान्यावरती करोडो रुपयाचा डोंगर उभा करून ठेवला. त्यामध्ये विशेषतः बिगर लायसनचा या संचालक मंडळाने सुजय विखे यांच्या नेतृत्वाखाली कारभार करीत असताना विनापरवाना कारखाना चालवला आणि त्यामुळे राहुरी कारखान्यावर कोट्यवधी रुपयाचा भुर्दंड साखर आयुक्त कार्यालयाने ठोठावलेला आहे. त्याचप्रमाणे बेकायदेशीर मुरुम उत्खनन करून राहुरी सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांच्या मालकीच्या असलेल्या जमिनीमधून करोडो रुपयाचा मुरुम उत्खनन करून महसूल खात्याने तनपुरे कारखान्यावर जवळजवळ 53 ते 54 कोटी रुपये दंड आकारलेला आहे. अनेक शैक्षणिक संस्थेमध्ये गैरव्यवहार करून करोडो रुपयाची माया गोळा केलेली आहे. म्हणून या कारखान्याच्या संचालक मंडळाने जो गैरकारभार केलेला आहे त्याची चौकशी व्हावी म्हणून आम्ही मेहरबान हायकोर्ट औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये मी स्वतः आणि माझे सहकारी यांनी धाव घेतली आणि या कारखान्याचं संचालक मंडळ बरखास्त झालं पाहिजे आणि या कारखान्याची निवडणूक होऊन हा कारखाना सभासदांच्या मालकीचा राहिला पाहिजे. या संचालक मंडळाने बेकायदेशीरपणे सरकारच्या पदाधिकाऱ्यांना हाताशी धरून या कारखाना लिक्विडेशनमध्ये निघाला पाहिजे, हा कारखाना विक्रीस निघाला पाहिजे म्हणून अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने कारखान्यावर जप्तीची कारवाई केली. त्या संदर्भात आम्ही उच्च न्यायालयाचे विधितज्ञ ॲडव्होकेट अजित काळे व त्यांची कन्या साक्षी काळे यांच्याकडे आम्ही धाव घेतली आणि त्यांनी उच्च न्यायालयामध्ये कारखान्याला व राहुरी तालुक्यातील सभासदांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलं. हे करीत असताना कारखान्याची निवडणूक झाली पाहिजे म्हणून आम्ही पुन्हा उच्च न्यायालयामध्ये ॲडव्होकेट अजित काळे आणि ॲडव्होकेट व्ही डी साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली भरत पाटील पेरणे, संजय पोटे यांच्या वतीने एक याचिका दाखल केली आणि उच्च न्यायालयाने आम्हाला न्याय दिला आणि राहुरी तालुक्यातील हा कारखाना सभासदांच्या मालकीचा राहिला पाहिजे म्हणून हा ऐतिहासिक निर्णय दिला. त्यामुळे राहुरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांमध्ये, कामगारांमध्ये आणि सभासदांमध्ये, व्यापारी वर्गामध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही उच्च न्यायालयात लढाई करीत असताना आमचे मार्गदर्शक जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष अरुण पाटील कडू यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि आमच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे राहिले. त्याबद्दल राहुरी तालुक्यातील ऊस उत्पादक सभासद, कामगार, व्यापारी वर्गाच्या वतीने त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि यापुढे हा कारखाना सभासदांच्या मालकीचा राहून या राहुरी तालुक्यातील बाजारपेठेमध्ये वैभव, हा व्यापारी पेठ ही म्हणजे वैभवशाली भरभराटी व्हावं म्हणून आम्ही राहुरी कारखाना बचाव कृती समिती वेळोवेळी पाठपुरावा करून राहुरी कारखाना पूर्वस्थितीत आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. यासाठी आम्ही महाराष्ट्र सरकारमध्ये कार्यरत असलेले माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांना आम्ही निवेदनाद्वारे जाऊन निवेदन देऊन राहुरी कारखान्याचं वैभव पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. या जिल्हा बँकेने जी कारवाई केलेली आहे ती संपूर्ण बेकायदेशीर पद्धतीने कारवाई केली होती, परंतु उच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे आम्हाला न्याय मिळाला, न्यायदेवतेने आम्हाला न्याय दिला. म्हणून मी उच्च न्यायालयाचे खंडपीठाचे न्यायाधीश यांचेही मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे या पिटिशनचं काम आमच्या जे ॲडव्होकेट अजित काळे, ॲडव्होकेट व्ही साळुंके साहेब आणि साक्षी काळे यांचेही मी मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
अल्पशिक्षित शेतकऱ्यांनी स्थापन केलेला राज्यातील एकमेव सहकारी साखर कारखाना राहुरी सहकारी साखर कारखाना राज्यामध्ये यशस्वीतेच्या अत्युच्च शिखरावर गेल्यानंतर त्यांच्याच वारसदाराकडून बंद करून राज्यामध्ये त्याचबरोबर देशामध्ये सहकाराचा डांगोरा पेटणाऱ्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये त्याचबरोबर बंद पाडण्यामध्ये त्यापूर्वीच्या 5 वर्षामध्ये हा जो 10 वर्षाचा कार्यकाळ आपण बघितला त्याचं कारखाना सहकारी साखर कारखानदारी कशी उद्ध्वस्त केली जाईल त्याचं हे उत्तम उदाहरण डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना या कारखान्यावर गेल्या 10 वर्षामध्ये जिल्हा बँकेच्या माध्यमातूनच जिल्हा बँकेबरोबरच प्रशासकीय शासकीय जिल्ह्यातील धुरंधर सहकारी समजणारे राजकीय यांचा कसा हातभार लागला हे सभासदांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं.
तर मित्रांनो, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आता पाहूयात आपण पुढील दिशा कशा पद्धतीने आहे आणि हा कारखाना आता पुढे कशी वाटचाल करतोय. पाहत राहा आपला परिसर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Thank you.